सो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल. मित्रांनो, आज खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करतोय. काय बोलणार सांगा, कारण कामाच्या ह्याच्यामध्ये एवढं बिझी आहे मित्रांनो. ब्लॉग करून शूट करून शूट केलेले आहेत, पण एडिट करायला टाईम भेटत नव्हते, त्याच्यामुळे एडिट पण नाही केले. आणि ते जुने जुने टाकायला मला काही इच्छा होत नव्हती, त्यामुळे काय टाकले पण नाही मी, कारण कामाचं लोड एवढं आहे आणि दुसरं पण काही गोष्टी चालू आहेत आयुष्यात, त्याच्यामुळे त्या गोष्टीवरती पण प्रेफरन्स द्यायचा आहे. त्या सर्व करून कामामध्ये वेळ भेटत नव्हता. सो अशा प्रकारे मस्तपैकी आजच्या दिवसाची सुरुवात झाली आपली. सं आज आहे संडे आणि आपण आज कामाला सुरुवात करतोय बरोबर पावणे अकरा वाजता. मस्त आज संडे होता, थोडासा उशिरात निघालो कारण सकाळचं काही काम वगैरे नसतं. सो चला बघूया आजचा एक्सपिरियन्स काय काय आहे काय नाही ते तुम्हाला शेअर करतो. आज कुठली ट्रिप भेटते, कुठे कुठे जातोय आम्ही ते पण तुम्हाला दाखवतो. बरेच मित्र बोलत होते की अर्निंग दाखव, अर्निंग दाखवलं तर व्ह्युअर्स वाढतील. मित्रांनो, माझं फ्रँकली असं म्हणणं आहे की अर्निंग दाखवून काही मतलब नाही आहे. कारण बघा कसं आहे, अर्निंग दाखवली तर लोकांना वाटतं की अरे काय बघा, जे अर्निंग दाखवत आहेत ते लोकांना बघून बरेचसे लोक इन्स्पायर होऊन या लाईनमध्ये येत आहेत, त्या पद्धतीने काम करतायत. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर एखाद्या एखाद्याच्या म्हणजे काही स्ट्रॅटजी बघून जर तुम्ही ती सेम स्ट्रॅटजी अप्लाय करायला जाल तर ती तुम्हाला कधीच ॲप्लिकेबल होणार नाही. खूप कमी रेअर चान्स असतात की ते त्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेस होईल, कारण जो तो ॲप करतोय त्याचे सगळं it's and bits त्याला माहिती असतं. त्याच्यामुळे तुम्ही जर सेम कॉपी करायला गेलात तर ते हंड्रेड पर्सेंट कॉपी कधीच होत नाही मित्रांनो. सो असं काही असतं आणि त्याच्यामध्ये सक्सेस भेटेल आणि तरी पण मग आपल्याला वाटतं की बाबा मी सेम करतोय तरी पण माझी अर्निंग का नाही होते, असं होऊन जातं. त्याच्यामुळे मी माझं दाखवतच नाही अर्निंग. मी माझं अर्निंग डिक्लेअर केलं होतं. परत एकदा या व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला की मित्रांनो, माझी मी डे डेलीचं चार हजारच्या आसपास काम करून घरी येतो. माझ्या घरी मला थ्री थाउजंड तीन हजार रुपये मला निव्वळ सुटले पाहिजेत असंच काम मी करतो. म्हणजे त्याच्यामध्ये काही खर्च नसेल असं काम करून ते कितीचं पण काम होऊ दे मग, पण तीन हजार घरी पोचतं पण. आणि माझी जी स्ट्रॅटजी आहे त्याच्यामध्ये मी ते बरोबर हे करून घेतो, होऊन जातं आपलं ते. कारण आता दोन वर्ष झालं कंटिन्यू आपण करतोय, त्यामुळे आयडिया आली आपल्याला की कधी कुठे कसं काम होतं ते, त्यामुळे आपण त्या गोष्टीची काळजी नक्की घेतो. आणि चला, आणि सगळ्या मित्रांनो माइंडसेटचा खेळ आहे. कुठलंही काम करायचं म्हटलं तरी तुमचं माइंडसेट हवं, बाकी काही नाही. तुमचं माइंडसेट आणि तुमच्या मनाची तयारी असेल तर, मेहनत करायची तयारी असेल तर तुम्ही काहीही करू शकता आयुष्यात. हे मी जाणून घेतलं आणि खरीच गोष्ट आहे ही. सो चला निघूया इकडनं, आता जाऊया आपल्या स्पॉटवर, थांबूया. बराच वेळ झाला, गाडी कोल्ड स्टार्ट केली होती मी, मस्त कोल्ड गाडी गरम झाली आहे, ए सी पण चालू ठेवले कारण तापमान एवढं गरम झालं आहे ना मित्रांनो की बस रे बस. तर चला बघूया आजचं सरप्राईज आपल्याला कुठलं आहे, कारण रोजच सरप्राईज भेटतात.
सरप्राईज असं की कुठली ट्रिप भेटते ही आपल्याला माहीत नसते, पण आपल्याला एवढं माहिती असतं कुठलीही ट्रिप भेटल्यावर कुठे गेल्यावर काय करायचं ते. सो चला मस्तपैकी कामाला सुरुवात केली आहे. Log in. So guys finally आलोय आपण कुठे बघा, नाशिकमध्ये पोहोचलोय. आणि मित्रांनो कॅमेराला काय झालंय, सगळं ब्लर ब्लर झालंय. एक मिनिट चालू ठेवा, चालू ठेवा. मित्रांनो सरप्राईज म्हणजे आलोय आपण नाशिकला. मित्रांनो का असं बुरकट दिसतंय काय माहिती काय झालंय. सो गाईज मित्रांनो आपण आलोय आता नाशिकला. काय माहिती काय झालं कॅमेराला, तर एकदम थांबून जरा बघूया. मित्रांनो जसं घरातून निघालो गाडी साफ करून तसंच आपल्याला लागली मुंबई नाशिकची ट्रिप. आणि नाशिकवरनं पण मित्रांनो आपल्याला भेटली आहे डायरेक्ट मुंबई. लगेच ड्रॉप करतानाच आपल्याला रिटर्नची ट्रिप पण लागली आहे सात मिनिटावरती. मित्रांनो आपलं हे आहे पिकअप आहे. मित्रांनो असाच होत आहे गेले काही दिवस. आणि हा आहे जुन्या एस टी स्टँड नाशिकचा. So C B S C B S म्हणतात त्याला. नवीन सी बी एस जुना सी बी एस असं आहे. हा नवीन सी बी एस आहे वाटतं, जुना सी बी एस आहे. जुना सी बी एस बंद झाला, आता नवीन सी बी एस चालू आहे. तर पहिलं त्या साईडला होतं, आता या साईडला आलंय. आणि मित्रांनो आता जस्ट पोहोचूया क्लायंटच्या लोकेशनवर, त्यांच्याशी बोलणं पण झालंय. दोन लोकेशन आहेत मुंबईमध्ये आणि रेट पण चांगल्यापैकी भेटलाय, टाइम पण काय जास्त लागणार नाही. आणि मित्रांनो नाशिकमध्ये आल्यावर हीच भीती असते यार रिटर्नची बुकिंगचं, पण लकीली आपल्याला रिटर्नची बुकिंग पण लागली आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही आता. सो चला पोहोचूया क्लायंटच्या लोकेशनवर, पिक करूया आणि त्यांना घेऊन निघूया मुंबईला. तर गाईज आपण खूप दिवसांनी आज नाशिकला आलो होतो. एक अनएक्सपेक्टेड एक्सपेक्टेडच नव्हतं आज नाशिकची बुकिंग लागायची. आता जायला पाच मिनिटं आहेत, म्हटलं चला व्लॉग तर शूट करून घेऊ. आणि मित्रांनो नाशिकमधल्या एक आहे, रोड एवढे ब्रॉड आहेत ना, आणि रोड स्वच्छता ह्या सगळ्या गोष्टी नाशिकमध्ये खूप मेंटेन केली आहे लोकांनी. सो आता थांबायचं का नाही थांबायचं, कोणी नाही थांबत आहे, चला आपण पण नाही थांबायचं. आणि अशा प्रकारे आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट. कोणी कुठे जात आहे, काय काय चाललंय नाशिककर, काय करताय. आणि मी तिथे थांबलो असताना मागे येऊन चेपलं असतं कोणतरी आपल्याला, म्हणून मी पण थांबलो नाही. आणि आता चाललोय सरळ सरळ मस्तपैकी गाणी ऐकत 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 आलो.
काका वयस्कर होते, त्यांना सोडलं त्यांच्या ड्रॉप लोकेशनला आणि गाडीने एव्हरेज पण खतरनाक दिलंय. दीडशे किलोमीटर चालली आहे मित्रांनो अर्ध्या टाकीत आपली गाडी आणि मस्त एकशे साठ किलोमीटर मस्त एव्हरेज पण दिलाय गाडीने. आणि खूप दिवसांनी व्लॉगिंग शूट केली आणि नाशिकची टीम मित्रांनो, पुणे मुंबई एवढं बेकार झालं आता की एवढं ट्रॅफिक एवढं ट्रॅफिक आहे ना मित्रांनो. अर्निंग खूप चांगली होते, खर्च पण होतो प त्याच प्रमाणात. आणि म्हणजे खूप ट्रॅफिक वाढली आहे मित्रांनो. इकडे आला ना की जरा वाटतं की बाबा हा थोडंसं कुठेतरी निवांत शांत ठिकाण आहे आणि एवढा सायलेन्स आहे, एवढं क्लीननेस आहे बघा, एवढं क्लीननेस आता पुण्यामध्ये पण नाही राहिलंय. पुणे पण त्या पहिल्यापैकी आता जराशी गडबड झाली आहे पुण्याची पण. सो चला पोहोचूया क्लायंटच्या लोकेशनवरती. खूप दिवसांनी आलो नाशिक. थोडंसं मला तिकडची आंबा भेळ वगैरे खायची होती, पण काय आता जाऊ दे, रिटर्नची ट्रिप लागली ती महत्त्वाची आहे आपल्याला, ती घेऊन निघूया. दोन लोकेशन आहेत मुंबईमध्ये ड्रॉप करायचे. सो चला दो पोहोचूया लोकेशनवरती आणि मग बघूया काय होतंय काय नाही, तुम्हाला अपडेट करतो. चला. सो गाईज फायनली आलोय आपण आता बदलापूरला. मित्रांनो काय सांगू तुम्हाला, आजचा दिवस एकदम मस्त गेलाय. आणि आता आलोय मित्रांनो आपण बदलापूरला, सोनिवली गाव. जस्ट ड्रॉप केलंय कस्टमरला. मित्रांनो आपल्याला नाशिकमध्ये पोहोचलो होतो. नाशिकमध्ये पोहोचल्या पोहोचल्या आपल्याला कस्टमर जेव्हा उतरत होते तेव्हाच आपल्याला लागली दहिसरची बुकिंग. कस्टमरला जसं ड्रॉप केलं, दहिसरचे बुकिंग पिक करायला गेलो. मी तुम्हाला लास्ट सीन मध्ये बघितलं असेल. कस्टमरला पिक केलं, दोन लेडीज होत्या, चांगल्या होत्या, वयस्कर होत्या बिचाऱ्या. त्यांना दोघांना पण दही दोन ड्रॉप होते ॲक्च्युली. एक ठाण्यामध्ये एल बी एसला वागळे इस्टेटला एक ड्रॉप होता आणि एक होता दहिसरला. दोघांना ड्रॉप केलं मस्तपैकी. त्या ट्रिपचे अगदी चार तासातच दोन्ही ट्रि ड्रॉप कंप्लीट झाले आपले. चार सव्वा चार तास लागले हार्डली, कारण सी एन जी भरायला एकदा थांबलो होतो आपण. कारण आपण इकडनं सी एन जी भरून गेलो होतो ह्याला काय म्हणतात ते कोनगावला, त्याच्यावरती परत कोनगावमध्येच येऊन भरलाय सी एन जी आपण. त्यामुळे एव्हरेज पण चांगला दिला गाडीने आपला, पावणे तीनशेचा एव्हरेज वगैरे असं दिलाय समथिंग. आणि मस्त झालं काम एका टाकीमध्ये. सो चला, आणि तिकडनं मग दहिसरला ड्रॉप केलं, थोडा वेळ फ्रेश वगैरे झालो, तेवढ्यात पडली आपल्याला बदलापूरची बुकिंग. चालू करून बसलोच होतो, म्हटलं नाही लागली तर काही खायला जाईन, पण मित्रांनो काहीच खाल्लं नाही आज सकाळपासून. एक बटर चकलीचं चकलीचं पॅकेट घेतलं होतं, टाइमपास तेच खाल्लं मी. ते पण समृद्धी हायवेला घेतलं होतं. एक साईडला ते स्टॉल घेऊन उभे असतात तिथे.
वॉशरूमसाठी ब्रेक घेतला होता तेव्हा, आणि तेच खाल्लं मित्रांनो. त्याच्यावरती अजूनही पण मित्रांनो असं अशी मेहनत करावी लागते. आणि मित्रांनो रोड बघा पुरा अंधार. या रोडला का स्ट्रीट लाईट लावत नाही, एवढी वस्ती वाढत चालली आहे. एक तर आहे सिंगल रोड आणि इतका खराब रोड आहे ना हा की बस रे बस, तुम्हाला काय सांगू. पहिला इतका छान रोड होता, पण आता खराब पावसामध्ये खराब झाल्यापासून परत कोणी काय जास्त बनवलेलंच नाही आहे हा रोड. आणि कॅमेराला आपलं काय झालंय काय कळत नाहीये, त्याला आज बघावं लागेल कारण ब्लर ब्लर होतंय जास्त. सो चला, आजचा मस्त दिवस गेलाय आपला, जास्त आज काय शूट नाही केला आपण. आता पहिलं तर चार लाईन सी एन जी राहिली आहे, आता घरी जास तोपर्यंत ती सकाळी ती पण एक पळून जाईल, म्हणून आपण जाता जाता सी एन जी फुल करणार आहे. आणि म्हणजे सकाळचं उद्या टेन्शन नाही राहणार, कारण उद्यापासून आपण आपल्याला आता वीकडेज आहे, महिना चालू झाला आहे आपला फेब्रुवारी, आणि लास्ट महिना तर चांगलाच गेला आपलं. चांग बघा मला एक कळतं, मेहनत केला तर सगळं चांगलं जातं, पण ॲज कम्पेअर त्याच्यामुळे. आणि तर आता ह्या इकडचा पुढचा महिना कसा जातो बघूया, फेब्रुवारी महिना I hope चांगलाच जाईल आणि चांगलाच जाणार. आपण मेहनत करतोय, पॉझिटिव्हली काम करतोय तर चांगलंच जाणार आपलं. क- काय चुकीचं जर आपण करत नाही तर आपल्याबरोबर काय चुकीचं होणार नाही, सरळ सरळ आहे. सो चला मस्तपैकी आता जाऊया घरी. काय जेवलेलो नाहीये, पहिलं तर जेवण करीन आणि पहिलं तर जाऊया, पहिलं सी एन जी भरूया. सी एन जीची लाईन चार लाईन आहे, पहिलं सी एन जी भरलं की सकाळचं टेन्शन जाईल. चला पहिलं सी एन जी पंपावर पोहोचूया. So guys finally C N G full केलाय आपण आणि बरोबर जेवढ्याचा वाटला होता तेवढ्याचाच सी एन जी बसलाय आपल्याला. पण आता एक्झॅक्टली ॲक्युरेट कळायला लागलं कितीचा किती लाईन असेल तर किती C N G. C N G पण मस्तपैकी फुल झालाय, आता उद्याचं टेन्शन नाही. सो चला आता जाऊया घरी मित्रांनो. आजचा छो जास्त काय शूट नाही केलं कारण इंटरसिटी चालू आहे ना, तर मित्रांनो इंटरसिटीमध्ये असंच होतं. मी बऱ्याच टायमाला बघतो, म्हणजे एवढा दिवस जो गॅप पडतोय ब्लॉगला तो त्याच्यासाठीच की जातोय येतोय जातोय, जायच्या आधीच रिटर्नचा पण ट्रिप पडते, तर कधी मोबाईल काढणार, पटकन कस्टमरला उतरून दुसऱ्या कस्टमरला कॉन्टॅक्ट करून त्यांच्या लोकेशनवर पोहोचायचं आणि जेवायला पण भेटत नाही, अशी हाल आहे ना. जेवण टायमावर ना झोपणं टायमावर ना, सगळं सगळ्याचा टाइम शेड्यूल बिघडून जातो इंटरसिटीमध्ये. पण एक आहे, कमाई चांगली होते, सो जाऊ दे, कमाई काय वर खाली होत राहतंय, पण ठीक आहे सगळं. आणि चला आजचा हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय मित्रांनो, कारण मला आता खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात भूक लागली, खूप असं डोकं दुखायला लागलं माझं आता, कारण खूप दिवसानंतर ॲक्च्युली एवढ्या वेळ मी भूक होल्ड केली आहे, कारण बरोबर सकाळी मी नऊ साडेनऊ दहाच्या दहा साडेदहा वाजता नाश्ता केला होता आणि मित्रांनो आता साडेदहा वाजले, बरोबर बारा तास झालेत आपल्याला. आणि त्याच्यामध्ये एक फक्त चकलीचं पॅकेट खाल्लंय आपण, म्हणजे एक चार पाच चकली असतील काय पाच सहा चकल्या असतात त्यात, ते खाल्ल्यात, बाकी काहीच नाही खाल्लंय, फक्त पाणीवरती आहे. आणि भूक तर खूप लागली आहे मित्रांनो, बॉडी कंटिन्यू वर्किंगमध्ये आहे त्याच्यामुळे. सो चला पोचूया घरी, जाऊन जेवण करणार आहे आणि झोपणार आहे, जेणेकरून उद्या एनर्जीनी परत तयार होऊ कामासाठी. अजून हिशोब वगैरे करायचा आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. सो चला पोचूया, व्लॉग एंड करतो मी इथेच आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. I hope आता व्हिडिओ कंटिन्यू होतील माझ्याकडनं. सो चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बघत राहा आपला चॅनल एम बी ए कॅबवाला. आणि आपला व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ पण येतोय येत आहेत, तर ते पण बघा, त्याला पण लाईक करा, आवडलं तर नक्की. आणि मला सांगा अजून काय ॲड करू शकतो याच्यामध्ये. सो जे मला एका मित्राने, बऱ्याच लोकांनी सांगितलं की अर्निंग दाखव, पण मी अर्निंग का दाखवत नाही हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं, कारण मला चुकीचा इन्फ्लुएन्स नाही करायचा आहे मित्रांनो. कारण लोकांना भले मोठ्या मोठ्या अमाऊंट दिसतात, पाच हजार सात हजार इंटरसिटी मारून दहा आठ हजार, पण उरतात किती शेवटी तुम्हाला, खर्च किती होतो, मग गाडीचा खर्च किती होतो, गाडी काम किती काढते, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कोणच दाखवणार नाही मित्रांनो. आणि मला पण नाही दाखवण्यात इंटरेस्ट येतो, कारण मित्रांनो ह्या चॅनल चालू करण्यामागचं कारण वेगळं होतं आणि मला काय हे सगळं दाखवायचं नाही आहे. पण जे काय आहेत, जर जर कोणाला करायचं आहे मित्रांनो, खरं सांगतो या लाईनमध्ये पडू नका. आणि जर पडलात तर मग खूप म्हणजे खूप एक तर मेहनत करायची कुठल्याही बिझनेस लाईनीमध्ये, असं नाही की बिझनेसमध्ये बिना मेहनतीचं काय होतं, मेहनत करा तुम्हाला फळ आपोआप भेटणार, असं आहे. आणि मित्रांनो अंबरनाथमध्ये पण बघा सिग्नल चालू झालेत आणि पूर्ण ब ब्लर झालं यार, काय झालंय काय माहिती, ब्लर झालेत. तर सो चला अशा प्रकारे एंड करतो या व्हिडिओला आणि मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपला चॅनल एम बी ए कॅबवाला. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनल. चला thank you.